एक छानशी शिवाजी महाराजांची एक मूर्ती, उत्सव मूर्ती यांना भेट दिली जात आहे. दिलीप मामा लांडे, रस्ते आयुक्त परिमंडळ 5, त्यानंतर हसनाळे मॅडम, कर्लेकर साहेब.
या कुटुंबाची अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष आपण कुटुंबाकडे दुर्लक्ष करून आपली महानगरपालिकेची जिम्मेदारी, आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे. त्यामुळे आज बसून उद्यापासून आपण आपल्या कुटुंबाची सेवा हो, आपल्या समाजाची सेवा घडो, आपल्या नातेवाईकांना जास्तीत जास्त वेळ आपल्याकडून मिळो आणि आपल्या हातून समाजाची धार्मिक सेवा घडो एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित सर्वजण, सोनवणे साहेबांचं एन विभागाचे कार्य आणि त्यांच्यावर सर्वांचं जे प्रेम, अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, नागरिकांचं, पत्रकारांचं, त्यामुळे आम्ही त्यांचा कालच बोलून एकदम चांगल्या प्रकारे सन्मानपूर्वक सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पाडला आणि साहेबांचं काम अतिशय चांगलंच होतं. मी सहाय्यक आयुक्त म्हणून माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून त्यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे आयुष्य खूप चांगले निरोगी राहावं या हिशोबाचे देतो. धन्यवाद.
नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका एन विभाग घाटकोपर उपप्रमुख अभियंता माननीय संजय सोनवणे साहेब यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ घाटकोपर पूर्व लवंडर हॉलमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला खासदार, आमदार व माजी नगरसेवक तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला आमदार सना मलिक, नवाब मलिक यांची कन्या या ठिकाणी उपस्थित होत्या. शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मुंबई पोलीस पंतनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवळे सर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
नातेवाईक आहेत, भाऊ लागतात आमचे, आणि त्यांनी गावावर येऊन चालेल.
गावावरून येऊन या ठिकाणी मुंबईमध्ये एवढं चांगलं स्वतःचं स्थान निर्माण केलं, त्यामुळे आमच्या सर्व नातेवाईकांमध्ये सोनवणे साहेबांबद्दल खूप मान आणि अभिमान आहे, गर्व आहे. सोनवणे साहेबांना त्यांच्या या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाबद्दल आणि त्यांनी जो 30-35 वर्षाचा केला त्याबद्दल त्यांचा आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आता बोलताना थोडेसे चिडलेले होते, पण खरोखर महानगरपालिकेचे अधिकारी जे काम करतात ते फक्त मुंबईमध्ये नाहीच तर आशियामध्ये नाही, अख्ख्या जगामध्ये मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, अभियंते जे काम करतात ते खरोखर खूप स्तुत्य आहे. त्यांनी पाण्याचं उदाहरण दिलं, मी महानगरपालिकेच्या बसचं पण उदाहरण देतो, रस्त्यांच्या सुविधांचं उदाहरण देतो. प्रत्येक काम करताना महानगरपालिकेचे अधिकारी तात्काळ रिप्लाय देतात, काम करत असतात. 15 वर्षाच्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये नगरसेवक असताना मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एवढं म्हणजे तात्काळ काम होण्याचं प्रमाण इतर कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे वनीकरण असेल, वन विभाग असेल किंवा PWD असेल, सार्वजनिक बांधकाम खाते असेल, म्हाडा असेल, SRA असेल, कुठेही मुंबई महानगरपालिकेच्या एवढं फटाफट काम, चांगलं काम आणि लोकांना उत्तर देणारं खातं म्हणजे मुंबई महानगरपालिका. म्हणजे चारही वेळा सगळ्या लोकांच्या तोफा या मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या कडेच असतात आणि त्यानंतर सुद्धा शांतपणे उत्तर देणं, सर्व कामं करणं, दोष घेणं आणि लोकांना चांगल्या सुविधा देणं हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं खरोखर कर्तृत्व आहे. आणि त्याच्यामध्ये खूप अधिकारी चांगले आहेत आणि त्याच्यामध्ये आमचे भाऊ सोनवणे साहेब हे देखील खूप कर्तृत्व दक्ष होते. ते जेव्हा एनवार्डमध्ये आले, मला त्यांची ओळख उबाळे साहेबांनी करून दिली होती की तुमचं असं असं आहे, तुम्ही कुठे आहे? मी म्हटलं अरे सोनवणे साहेब इकडे कुठे आहेत? मग जेव्हा एनवार्डमध्ये आले त्याच्यानंतर मग आमचं रेग्युलर टच चालू झाला. तेव्हा कळलं की सकाळी 6 वाजल्यापासून सोनवणे साहेब एनवार्डमध्ये येत आहेत आणि रात्री 11 वाजले तरी सोनवणे साहेब एनवार्डमध्येच आहेत. म्हणजे एवढ्या सकाळी लवकर येणारा अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियाने खरोखर त्याग केला. त्यात आपण जेव्हा आम्ही राजकारणी लोक देखील घरातून बाहेर असतो, आम्हालाही कल्पना असते की घरामध्ये काय, कुठे आपण मुलांच्या शाळाला, कुठल्या कार्यक्रमाला नसतो. आणि महानगरपालिकेचे अधिकारी हे देखील त्यांच्या मुलांच्या किंवा इतर कुठल्याही घरगुती कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. अचानक कुठली फ्लड येतं, कुठली नैसर्गिक आपत्ती येते आणि मुंबई महानगरपालिकेची लोकसंख्या जरी 1.25 कोटी 1.5 कोटी असेल तरी मुंबई महानगरपालिकेवरती जवळपास 4 कोटी लोकांचा ताण आहे रोजचा.
या कार्यक्रमाला शिवसेना उबाठा गटाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
ईशान्य मुंबईचे खासदार संजय दिना पाटील व राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका व मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
महानगरपालिकेचे या पूर्व उपनगरातले एक प्रमुख असणारं एक डिपार्टमेंट जे आहे, ज्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्था मिळत असते, अशा एका विभागाचे डेप्युटी चीफ इंजिनियर म्हणून सोनवणे साहेब, आपण पदभार ज्या दिवसापासून सांभाळलं त्या अगोदरची थोडी आठवणी या घाटकोपरच्या नागरिकांच्या ज्या आहेत त्यांची प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी मी आपल्याला आपल्याबद्दल दोन शब्द सांगू इच्छिते. या घाटकोपर एन विभाग या परिसरामध्ये आपण सहाय्यक आयुक्त म्हणून ज्या दिवशी कार्यरत झाला त्या दिवशी आम्ही स्वतः आपल्यासोबत नागरिकांची व्यवस्था म्हणून जी जी कामं आम्हाला आपल्याकडून अपेक्षित होती ती कामे आम्ही आपल्याकडे प्रस्तावाच्या माध्यमातून मागणी करत होतो. आणि त्याच दरम्यान हा पूर्व उपनगरातला घाटकोपरचा विभाग जो आहे तो सखल असल्या कारणास्तव या ठिकाणी पाण्याचा जो निचरा होण्याचा विषय होता तो पावसाळ्याच्या दरम्यान खूप कसरत लोकांना असायची आणि प्रशासनाला देखील त्या ठिकाणी कसोटी असायची. अशा सर्व परिस्थितीमध्ये आजही आम्हाला आपली एक आठवण आहे की या परिसरामध्ये पंतनगर या विभागामध्ये जो सखल परिसर आहे त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ नये त्यासाठी आपण फ्लडगेट्स बसवले आणि जे फ्लडगेट्स आपण बसवले या पूर्व उपनगरामधली ही एक प्रमुख व्यवस्था म्हणजे आम्ही कायम अशा प्रकारचे मोठे व्यवस्था जे आहेत आम्ही पश्चिम उपनगरात पाहत होतो, आम्ही शहरात पाहत होतो, पण ती व्यवस्था आपण या पूर्व उपनगरात आणली. आमच्या घाटकोपरच्या लोकांना दिलासा मिळाला आपल्यामुळे. ही एक आठवण आणि एक भेट सहाय्यक आयुक्त म्हणून आपण आम्हाला दिली, त्याच्याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. आणि त्याचबरोबर पुढील वाटचालीस देखील आपल्याला शुभेच्छा देत असताना आम्हाला आजही कधी कुठल्या कामानिमित्त आपलं मार्गदर्शन त्या ठिकाणी जर आवश्यक वाटलं तर निश्चितपणे आपल्याला आम्ही त्या ठिकाणी त्रास देऊ, हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते. आपण सर्वच प्रशासनातले अधिकारी आपल्याकडून मिळणारं जे काम आहे ती नागरिकांची व्यवस्था आहे आणि ते काम देणारे आपण आहात, म्हणून आपल्या सर्वांचे देखील या ठिकाणी मनोमन आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
जय महाराष्ट्र. सोनवणे साहेबांना, वहिनींना शुभेच्छा. साहेबांनी काय काम केलंय ते आमची बहीण राखीताईंनी सांगितलंय आणि साहेबांबरोबर आमच्या परिवाराचा एक वेगळा संबंध आहे. साहेबांनी आणि आता भटकर साहेब पण माझ्या आईंच्या बरोबर काम केलं. आई नगरसेवक होते तेव्हा कुठल्या पद्धतीने काम असायचं, कुठल्या पद्धतीने काम करायचं. आता जरा कामाची पद्धत बदल झाली आहे, तरी आपण सर्वांनी, आपण सर्व म्हणजे आपण अधिकारी म्हणून का आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची सेवा करत असतो आणि आपल्यासारख्या अधिकाऱ्यांचं म्हणजे जे काम नुसतं कामापुरतं काम नाही, तर समाजाला काहीतरी, जसं राखीताईंनी एक एक्झाम्पल दिलं त्या पद्धतीने आपण जरा समाजात काहीतरी फरक पडला पाहिजे, कामात काहीतरी फरक पडला पाहिजे, यासाठी आपण मिळून काम करतो. आणि आपल्यासारख्या अधिकाऱ्यांची कमी आम्हाला, प्रशासनाला, लोकांना खूप. आपण जरी विचार केला असेल आता बाबा नाही रिटायरमेंटला व्हावं, जरा लाईफ एन्जॉय करावी, करायलाच पाहिजे, पण आपल्यासारख्या व्यक्तींचं मार्गदर्शन आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला आणि अधिकाऱ्यांना पुढेही लाभेल अशी अपेक्षा करतो. मी ज्या पक्षात आता काम करतो शिवसेनेत, आमच्या शिवसेना पक्षातर्फे, आमच्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या आमच्या सर्व सभासदांतर्फे आपल्याला मनापासून शुभेच्छा.
साहेबांचं औक्षण करतो आहोत.
हा अतिशय भावपूर्ण असा क्षण आहे या ठिकाणी आणि खरं म्हणजे या क्षणाची आपण सर्व वाट बघत आहात. सेवानिवृत्त ही आयुष्यात एक प्रत्येकाच्या येणारी ओटी भरण्याचं काम पूनम गिरकर मॅडम, संगीता मॅडम, तसेच संगीता गिरकर मॅडम.
सन्मानाची शाल एकदा जोरदार टाळ्या होऊ देत साहेबांसाठी. शाबास. आणि एक छानशी भेट आपण त्यांना देत आहोत.
सरांना पूर्ण संपूर्ण डिजिटल सबबतर्फे, सर्व कर्मचाऱ्यांतर्फे पुढील आयुष्य हे सुखा समाधानाचं, उत्साहाचं आणि आपल्या आरोग्यवर्धक ठरो अशी मी हार्दिक आपल्यातर्फे शुभकामना देत आहे. तेव्हा सर्वांनी एकदा टाळ्यांच्या कडकडाट सोनवणे साहेबांचं स्वागत करावं, शुभेच्छा द्यावं.
हॅलो. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. हंसते हंसते, रोते रोते, गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.